नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता वर्षातील शेवटचा गुरूपुष्यामृत योग आहे. तर आजच्या दिवशी आपण ज्या बऱ्याच सेवा करतो, उपाय करतो, तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. तर मग गुरूपुष्यामृत म्हणजे काय? पुष्य नक्षत्र गुरुवारी येतं, मग त्याला गुरूपुष्यामृत योग असे म्हणतात. म्हणजेच की पुष्य नक्षत्राचे सगळे देवांनी देवपूजा करतात, त्यामुळं मग आजच्या दिवशी आपण जे आपण काही सेवा करतो त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. तसं आपण गुरुवार असल्यामुळं आपण बऱ्याच अगोदरच सेवा करतो, उपाय करतो, किंवा मग आपल्या गुरूंचा वार असल्यामुळं आपण मग सगळ्यात जास्त सेवा करतो. त्यामुळे मग आज पण आपल्याला काही सेवा करायची आहेत, काही उपाय करायचे आहेत. आता आपल्या घरात जर पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा आर्थिक अडचण निर्माण होत असेल किंवा तुम्ही एखादा व्यवसाय करत आहात त्या त्यात तुम्हाला पाहिजे तशी प्रगती होत नाही किंवा एखादं काम करता तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळत नाही, तर जो हा जो उपाय आहे तर हा उपाय खूप प्रभावी आहे. तर आपल्याला एक सुपारीचा उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर गुरुवार असल्यामुळे आणि गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे आपण गुरुवार असल्यावर आपण अगोदरच हळदीचं लेपन वगैरे करतो आणि स्वामींची सेवा, श्री गुरुदेव दत्त यांची सेवा, आपल्या कुलदेवतेची सेवा करतो. त्याचप्रमाणे आज आपल्याला गणपती बाप्पाची पण सेवा करायची आहे आणि गणपती बाप्पांना पण अभिषेक करायचा आहे. तर त्याचप्रमाणे अजून काय करायचं आहे, आपल्याला गोमूत्र घ्यायचं आहे आणि मग पाण्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे आणि मग हळद टाकून ते पाणी आपल्याला घराच्या बाहेर शिंपडायचं आहे. तर यामुळे काय होतं की घराबाहेरची नकारात्मकता निघून जाते आणि आपल्याला उंबरठा स्वच्छ ठेवायचा आहे आणि मग स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. म्हणजेच काय होतं की आपलं घराच्या बाहेरचं प्रवेशद्वार ज्यावेळेस स्वच्छ असेल त्यावेळेस मग माता लक्ष्मी घरात प्रवेश करते. आणि तुळशी मातेपुढं आपल्याला रांगोळी काढायची आहे आणि मग तुळशी मातेला सकाळी आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे. आता जर तुमच्याकडे तूप नसेल तर मग तुम्ही मोहरीचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावलात तरी हरकत नाही. आणि मग त्यानंतर आपल्याला उंबरठा लेपन करायचं आहे, म्हणजेच की हळदीचं लेपन करायचं आहे. आता हळदीचं लेपन तर सगळ्यांना माहितीच आहे कसं करतात, तरी पण थोडंसं गोमूत्र आणि थोडीशी हळद किंवा गंगाजल असेल तर गंगाजल आणि थोडीशी हळद टाकून मग हळदीचं लेपन करायचं आहे उंबरठ्याला. आता तुमचा उंबरठा लाकडाचा असो किंवा फरशीचा असो तरी पण मग आपल्याला उंबरठा लेपन करायचंच आहे, म्हणजे हळदीचं लेपन करायचंच आहे. आणि त्यानंतर मग एक स्वास्तिक काढायचं आहे, ते पण स्वास्तिक मग कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे आणि एक स्वास्तिक आपल्याला दरवाजावरती काढायचं आहे. आणि मग आजच्या दिवशी आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे दरवाजाला, म्हणजेच की आंब्यांच्या पानांचं तोरण माता लक्ष्मीला अतिप्रसन्न असतं त्यामुळे, आणि मग माता लक्ष्मी त्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरात प्रवेश करते आणि नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करतं आंब्याचं पान. त्यामुळे मग आंब्यांच्या पानांचं तोरण आपल्याला लावायचं आहे. तर ते तोरण लावत असताना अकरा पानं घ्यायची आहेत आणि मग पानं स्वच्छ धुवायची आहे आणि त्यानंतर प्रत्येक पानावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आणि मग अशा पद्धतीने मग आपला जो घराचा प्रवेशद्वार आहे तिथे मग आपल्याला आंब्यांचं तोरण लावायचं आहे. आणि मग त्यानंतर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय मग कसा करायचा आहे, तर हा उपाय करत असताना एक आपल्याला सुपारी घ्यायची आहे, ती पण सुपारी चांगली घ्यायची आहे, खराब वगैरे घ्यायची नाही किंवा अगोदर कोणत्या पूजेला वापरली असेल ती सुपारी घ्यायची नाही. त्यासाठी नवीन सुपारी आणायला लागली तरी हरकत नाही, पण एक सुपारी घेऊन यायची आहे. आणि मग त्यानंतर एक विड्याचं पान घ्यायचं आहे. आता विड्याचं पान पान म्हणजे खायचं पान, आता हे तर सगळ्यांना माहितीच आहे, जे फोटोमध्ये तुम्हाला दिसत आहे तशा पद्धतीचं पान. आणि मग त्यानंतर म्हणजेच की सुपारी ही गणपती बाप्पांना पण सगळ्यात प्रिय आहे आणि माता लक्ष्मीला पण सगळ्यात जास्त प्रिय आहे सुपारी आणि विड्याचं पान. म्हणजेच की मग सुपारी घेतल्यानंतर मग सुपारीला एक तामण घ्यायचं आहे आणि तामणात सुपारी ठेवायची आहे आणि सुपारीला अभिषेक करायचा आहे अकरा वेळा. आणि मग अभिषेक करत करून झाल्यानंतर श्रीसुक्त म्हणायचं आहे आपल्याला. आणि मग एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे आपल्याला आणि त्या प्लेटावरती कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे. आणि मग त्यानंतर थोड्याशा अखंड अक्षदा व्हायच्या आहेत. आणि मग ते जे प्लेट घेतलं आहे तुम्ही ते प्लेट मग तर तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो म्हणा किंवा मूर्ती म्हणा असेलच किंवा कुलदेवतेचा फोटो वगैरे असेल त्या फोटो पुढे तुम्हाला मग ते प्लेट वगैरे ते ठेवायचे आहे. आणि मग त्यावरती तुम्ही जे सुपारी घेतली आहे तर ती सुपारी मग एक विड्याचं पान घेतलं आहे अगोदर, हा अक्षदा वगैरे टाकल्यानंतर मग विड्याचं पान ठेवायचं आहे. आणि मग त्यानंतर मग जी सुपारी घेतली आहे सुपारीचा अभिषेक करून झाल्यानंतर मग ती सुपारी तुम्हाला त्या विड्याच्या पानावरती ठेवून थोड्याशा अक्षदा व्हायच्या आहेत. आणि मग त्यानंतर मग माता लक्ष्मीला म्हणजेच की तुमच्या कुळदेवतेला किंवा माता लक्ष्मीला तुमची जी पण काही इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे. आणि मग जी इच्छा असेल किंवा तुम्ही एखादा व्यवसाय करता त्यात प्रगती होत नाही किंवा कोणतीही इच्छा असू द्या तुम्ही किंवा तुम्ही काही काम करणार आहात किंवा तुम्हाला घरात पैशाची अडचण निर्माण होते किंवा खूप खूप कष्ट करता पण पाहिजे तसे पैसे तेवढे पैसे मिळत नाहीत, जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग माता लक्ष्मीला बोलायची आहे. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, थोडा वेळ ते सुपारी आणि ते तसंच राहू द्यायचं आहे. थोड्या वेळानंतर मग ते जे तुम्ही सुपारीच्या खाली तांदूळ ठेवले आहे त्यातले अखंड तांदूळ म्हणजे चांगले तांदूळ एकवीस घ्यायचे आहे त्यातले. आणि मग एक लाल वस्त्र घ्यायचं आहे आणि ते लाल वस्त्र त्यावरती मग तुम्ही जी सुपारी घेतली आहे ती सुपारी मग ते जे लाल वस्त्र घेतलं आहे त्यावरती मग जे एकवीस तांदूळ घेतल्यानंतर ते तांदूळ पिवळे क पिवळे आणि लाल म्हणजे हळदी आणि कुंकवाने पिवळे आणि लाल करून ते तांदूळ एकवीस त्यातले काढून लाल जे वस्त्र घेतलं आहे तुम्ही त्या वस्त्रावरती अगोदर ते तांदूळ ठेवायचे आहेत आणि मग त्यानंतर जे सुपारी घेतली आहे ती सुपारी मग ठेवायची आहे. मग त्याचीच आपल्याला एक पोटली बनवायची आहे आणि मग ती पोटली ज्यावेळेस तुम्ही बाहेर एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल त्यावेळेस मग ती पोटली तुम्हाला सोबत घेऊन जायची आहे. जर तसं जमत नसेल तर मग तुम्हाला ती पोटली दररोज तुमच्यासोबत ठेवणं ठेवणं शक्य होत असेल तर मग तुम्ही ती पोटली दररोज तुमच्यासोबत ठेवू शकता. तर यामुळे काय होईल की तुमच्या घरात माता लक्ष्मीची कृपा राहील आणि तुम्हाला एखादं संकट जर येणार असेल तर ते संकट टळू शकतं. त्यामुळे मग ती पोटली तुम्हाला शक्य होत असेल तर दररोज तुमच्यासोबत ठेवायची आहे. जर नसेल शक्य होत तर तुम्ही तुमच्या घरातील महत्त्वाचे कागदपत्र म्हणा किंवा दररोजचे पैसे म्हणा जिथे ठेवता त्या तिजोरीमध्ये तुम्ही ती पोटली ठेवायची आहे. आणि मग जे तुम्ही जे विड्याचं पान होतं त्याखाली जे तांदूळ ठेवले होते ते तांदूळ मग तुम्हाला पक्ष्यांना खायला द्यायचे आहेत. आणि मग हा जो उपाय आहे तर हा उपाय मग आजच्या दिवशी कर करता येईल. हा शेवटचा म्हणजे हे वर्ष संपणार आहे, त्यामुळे ह्या ह्या वर्षातील शेवटचा गुरूपुष्यामृत योग आहे, त्यामुळे असा योग परत येत नाही. तर हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा, ज्या पण काय अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यास मदत होईल. तर हा उपाय कोण कोण करू शकतं? तर हा उपाय घरातील महिला म्हणा किंवा पुरुष म्हणा कोणीही करू शकतात. पण महिलांना जर मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही किंवा तुमच्या घरात सूतक वगैरे असेल तर मग हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीला करता येणार नाही. तर मग आजचा हा व्हिडिओ इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.